नमस्कार, आज आपण एका खास योगायोगाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या दोन्ही एकाच दिवशी आले आहेत.
हो, अगदी. हा खरंच एक विशेष योग आहे आणि आपण जी माहिती देणार आहोत.
तर या स्रोतानुसार या दिवसाचं महत्त्व काय आहे, काय करावं, काय टाळावं, हेच आज आपण समजून घेणार आहोत.
सुरुवात वेळेपासून करूया का? म्हणजे नेमकं कधी आहे हे सगळं?
हो, ते महत्वाचं आहे. दीप अमावस्या कधी सुरू होतीये?
बरं, तर अमावस्या तिथी सुरू होतीये चोवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री, म्हणजे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी.
आणि कधीपर्यंत आहे?
ती राहील पंचवीस जुलैच्या मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. पण आपण उदयतिथी मानतो, त्यामुळे दीप अमावस्या चोवीस जुलैला साजरी करायची आहे.
अच्छा, आणि या दिवशी काही खास मुहूर्त पण आहेत का, जसं स्नान, दान किंवा इतर कामांसाठी?
हो, आहेत ना. स्नान आणि दानासाठी चोवीस जुलैला पहाटे चार पॉईंट शून्य आठ ते चार पॉईंट सत्तावन्न हा मुहूर्त चांगला आहे.
हम्म.
मग अभिजित मुहूर्त आहे दुपारी बारा ते बारा पंचावन्न. तो तर अनेक कामांसाठी शुभ असतो.
आणि गुरुपुष्यामृत योग तो कधी आहे?
तो महत्वाचा योग सुरू होतोय चोवीस जुलैच्या संध्याकाळी चार त्रेचाळीसला आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे पंचवीस जुलैच्या पाच एकोणचाळीसपर्यंत आहे.
अरे वा, म्हणजे बराच वेळ आहे.
इतकंच नाही, अजून एक गोष्ट म्हणजे संपूर्ण दिवस सर्वार्थसिद्धी योग सुद्धा आहे, म्हणजे कामांमध्ये यश मिळण्यासाठी चांगला योग.
कमाल आहे, एका दिवसात इतके सगळे योग. बरं, आधी आपण दीप अमावस्येबद्दल बोलूया. याला दीप अमावस्या का म्हणतात, याची काही कल्पना?
हो, तर ही आषाढ महिन्याच्या अगदी शेवटी येते, म्हणजे श्रावण सुरू व्हायच्या आदल्या दिवशी.
हम्म.
आणि परंपरेनुसार या दिवशी घरातले सगळे दिवे, समया वगैरे घासून पुसून स्वच्छ करतात आणि मग त्यांची पूजा करतात. दिव्यांची पूजा म्हणून दीप अमावस्या.
अच्छा, म्हणजे दिव्यांची स्वच्छता आणि पूजा.
हो, आणि स्रोतात असंही म्हटले की शंकर, पार्वती, गणपती, कार्तिकेय यांची पूजाही केली जाते या दिवशी.
आणि पूर्वजांशी काही संबंध आहे का याचा?
आहे ना. पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने दिवा लावला जातो.
हम्म.
काही ठिकाणी तर पितृतर्पण करून पुरणाचा नैवेद्य दाखवतात.
हम्म.
असं मानलं जातं की याने पितरांना सद्गती मिळते, त्यांचे आशीर्वाद मिळतात.
आणि नदी स्नान वगैरे?
हो, पवित्र नदीत स्नान करण्याचं पण विशेष महत्त्व या दिवशी सांगितलं जातं.
बरं, हे झालं दीप अमावस्येबद्दल. आता जरा गुरुपुष्यामृत योगाकडे येऊया. हा काय योग आहे नक्की आणि इतकं खास का मानतात याला?
गुरुपुष्यामृत योग म्हणजे ज्योतिषशास्त्रात जी सत्तावीस नक्षत्र आहेत त्यातलं पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा हा योग जुळून येतो.
हम्म. अच्छा, गुरुवारी पुष्य नक्षत्र.
अगदी. आणि हा खूप दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानला जातो, म्हणजे सर्वोत्तम योगांपैकी एक.
याचं काय कारण?
अम, ह्या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, पण नक्षत्र गुरुवारी आल्यामुळे बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाचा प्रभाव यावर जास्त असतो. त्यामुळे त्याची शुभता खूप वाढते असं म्हणतात.
म्हणजे मग अ, खरेदीसाठी किंवा नवीन काही सुरू करण्यासाठी हा एकदम उत्तम मुहूर्त असतो, बरोबर?
हां, अगदी बरोबर. स्रोतात म्हटल्याप्रमाणे या दिवशी सोनं, चांदी किंवा इतर मौल्यवान वस्तू, अर्थात ऐपतीनुसार खरेदी करणं शुभ मानलं जातं.
हम्म.
आणि तसंच कोणतंही नवीन काम सुरू करायचं असेल, व्यवसाय असेल, शिक्षण असेल, त्यासाठी हा उत्तम काळ मानला जातो, यश मिळतं असं म्हणतात.
आता इथे एक गंमत आहे. आपण म्हणतोय गुरुपुष्यामृत योग खरेदीसाठी चांगला, नवीन सुरुवातीसाठी चांगला, पण त्याच दिवशी अमावस्या सुद्धा आहे.
बरोबर.
मग या वर्षी नेमकं काय करायचं? म्हणजे हे दोन्ही एकत्र आल्यामुळे काय परिणाम होतो? स्रोतात काय म्हटलं याबद्दल?
हो, हाच तर या दिवसाचा विशेष भाग आहे. दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत एकत्र आल्यामुळे दिवसाचं महत्त्व नक्कीच वाढलं आहे. करण्यासारख्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीपपूजन.
म्हणजे दिव्यांची पूजा.
हो, घरातले दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करायची, प्रार्थना करायची की घरातला, आयुष्यातला अंधार दूर होऊन प्रकाश यावा, सुखसमृद्धी लाभावी.
ठीक आहे. आणि दानधर्माचं काय?
दानधर्माचंही महत्त्व आहे. गरजूंना शक्य असेल ती मदत करावी आणि साधना, उपासना, जप वगैरे करून पुण्य मिळवावं असंही सांगितलं आहे.
पण मग टाळण्यासारख्या गोष्टी कोणत्या? कारण अमावस्येचा प्रभावही विचारात घ्यावा लागेल, नाही का?
अगदी. आणि स्रोतामध्ये काही गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत, त्या महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे घरात क्लेश, भांडणं, वादविवाद टाळावेत.
अच्छा, शांतता ठेवायची.
हो, वातावरण आनंदी ठेवायचं, कारण पितरांच्या कृपेसाठी ते महत्त्वाचं मानलं जातं.
आणि दुसरी गोष्ट जी तुम्ही आत्ता विचारलीत, मोठे निर्णय घेण्याबद्दल काय? गुरुपुष्यामृत तर शुभ आहे.
बरोबर. पण इथेच थोडं वेगळं आहे. जरी गुरुपुष्यामृत योग शुभ असला तरी तो अमावस्येसोबत आल्यामुळे यावर्षी मोठे आर्थिक व्यवहार किंवा आयुष्यातले मोठे निर्णय घेणं टाळावं असं स्रोतात म्हटलं आहे.
म्हणजे फसण्याची शक्यता असते.
हो, तशी शक्यता वर्तवली आहे. म्हणजे सोनं चांदी घेणं ठीक आहे, पण खूप मोठे करार किंवा गुंतवणूक करणं टाळलेलं बरं.
हा महत्वाचा मुद्दा आहे. अजून काही गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत का?
हो, अजून दोन तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे ब्रह्मचार्याचं पालन करायला सांगितलं आहे.
अच्छा.
हो, गरुड पुराणाचा संदर्भ देऊन स्रोतात म्हटलं आहे की पती-पत्नी संबंध या दिवशी टाळावेत, कारण यातून गर्भधारणा झाल्यास जन्माला येणारं संतान सुखी राहत नाही असं मानलं जातं.
बापरे, ही माहिती नवीन आहे.
हो, आणि त्याचबरोबर केस कापणं, नखं कापणं हे सुद्धा टाळावं.
आणि प्रवास?
प्रवास, खास करून तीर्थयात्रा किंवा लांबचा प्रवास करणं यात अडचणी येऊ शकतात, म्हणून तेही टाळण्याचा सल्ला स्रोतात दिला आहे.
ठीक आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर चोवीस जुलै दोन हजार पंचवीसचा दिवस खास आहे.
गुरुपुष्यामृत योगाची शुभता आहे, दीप अमावस्येची परंपरा आहे.
हो.
दीपपूजन, दानधर्म, पितृस्मरण हे करायला हवं. पण त्याचवेळी घरात शांतता ठेवणं, मोठे निर्णय न घेणं आणि प्रवास टाळणं हे पण महत्वाचं आहे त्या स्रोतानुसार.
अगदी बरोबर. सगळं लक्षात ठेवून या दिवसाचं महत्त्व जपायला हवं.
आणि जाता जाता एक विचार मनात आला.
काय?
आपण दीपपूजन करतो अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी. श्रावण सुरू होतोय, तर आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यातला असा कोणता अंधार आहे, मग तो विचारांचा असेल, अ, सवयींचा असेल, नात्यांमधला असेल, ज्यावर यानिमित्ताने प्रकाश टाकून तो दूर करायचा प्रयत्न करू शकतो, नाही का?
खूप छान विचार आहे. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी हा एक चांगला संकेत असू शकतो.